नमस्कार दर्शक हो, आपण पाहत आहात VIJAY NEWS. विजय न्यूजमध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले म्हणून बार्शीतील पठाण यांच्याकडून 200 रुपये किलोचे चिकन फक्त 160 रुपये. अनोख्या ऑफरमुळे संगम चिकन चर्चेत. नेहमीच वेगवेगळ्या कारणावरून सतत चर्चेत असलेले अजितदादा पवार सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले म्हणून अनोखी ऑफर सुरू केलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे क्रियाशील शहर अध्यक्ष मुजम्मिल पठाण हे सुद्धा चांगले चर्चेत आले आहेत. वेगवेगळे वक्तव्य आणि नुकतेच गुलाबी जॅकेटमुळे चर्चेत असलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते अजितदादा पवार हे सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले म्हणून बार्शीतील अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष मुजम्मिल पठाण यांनी चक्क 200 रुपये किलोचे चिकन 160 रुपये अशी अनोखी ऑफर सुरू केली आहे. त्यामुळे बार्शीतील पोस्ट चौकातील पठाण यांचे संगम चिकन चांगलेच सेंटर चर्चेत आले आहे. मुजम्मिल पठाण यांचे चुलते अकबर पठाण यांनी सन 1977 साली हे संगम चिकन सेंटर सुरू केलेले आहे. सध्या मुजम्मिल पठाण व त्यांचे मोठे बंधू अबुभाई पठाण हे या दुकानाची जबाबदारी सांभाळत आहेत. बार्शीतील सर्वात जुने लायसन्स असलेले संगम चिकन सेंटरकडून होलसेल तसेच किरकोळ विक्री मोठ्या प्रमाणात ट्रेडिंग केली जाते. बाटामती ॲग्री तसेच अलीगड येथील प्रीमियर सारख्या नामवंत कंपनीकडून दर्जेदार माल खरेदी करून किरकोळ तसेच हॉटेल, खानावळ आणि चायनीज व्यावसायिकांचा चांगला विश्वास संपादन केलेला आहे. कितीही भाव वाढ किंवा मालाचे शॉर्टेज झाले तरी पठाण बंधूंनी कधीही तडजोड केली नाही किंवा लूज डॅमेज माल आणलेला नाही. त्यामुळेच प्रचंड व्यवसाय स्पर्धा असलेल्या बार्शीत संगम चिकन अव्वल नंबरवर आहे. तसं बघितलं तर आज गावोगावी चिकन सेंटर झालेले आहेत, तरीही लोक लांबून लांबून चिकन खरेदीसाठी संगम चिकनमध्ये येतात. अशा नावाजलेल्या संगम चिकन सेंटरमधून दररोज किमान 400 ते 500 किलो चिकनची विक्री होते. अशा सर्व ग्राहकांना, विशेषतः गोरगरिबांना अजितदादा सहाव्यांदा उपमुख्यमंत्री झाले म्हणून कमी भावात चिकन खाता यावे म्हणून ही अनोखी ऑफर सुरू केली असल्याचे पठाण यांनी सांगितले.